नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण. सकाळी 8 वाजता होणार मतमोजणीला सुरुवात. उद्धव ठाकरेंवर कारवाई करण्याचे आदेश, केंद्रीय निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर. ओहटीमुळे बाहेर आलेल्या मूर्त्यांचं विसर्जन कट्टा टीमकडून पुन्हा विसर्जन. एक्झिट पोल्समध्ये देशात पुन्हा मोदी सरकारचा अंदाज, शेअर बाजार उघडताच मोठी उसळी. सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणूक निकाल 2024 काही तासांवर येऊन ठेपलाय. देशातील 543 लोकसभा मतदारसंघात आणि त्यापैकी महाराष्ट्रातील 48 जागांवर कोण बाजी मारणार हे 4 जून रोजी जाहीर होईल. देशात 7 टप्प्यात तर महाराष्ट्रातील 48 मतदारसंघात 5 टप्प्यात मतदान झालं. महाराष्ट्रात एकूण 60.78% मतदानाची नोंद झाली. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात सर्वाधिक 63.71% मतदान झालं, तर दुसऱ्या टप्प्यात 62.71% मतदानाची नोंद झाली. देशाचा हा निकाल जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची सर्व यंत्रणा सज्ज झाली. प्रत्यक्ष मतमोजणी 8 वाजता सुरू होईल. निवडणूक आयोग सर्वात आधी पोस्टल मतांची मोजणी सुरू करेल, त्यानंतर मग EVM उघडलं जातील. प्रत्येक मतदारसंघात किती मतदान झालं त्यानुसार मतमोजणीच्या फेऱ्या होतील. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय 14 टेबलवर मतमोजणी होईल, म्हणजे प्रत्येक लोकसभेत एकूण 84 टेबलवर मतमोजणी होईल. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रत्येक विधानसभा मतदार संघनिहाय 14 टेबलवरती फेरी निहाय होणार आहे. रत्नागिरी राजापूर मतदारसंघाच्या प्रत्येक 25 फेऱ्या, चिपळूण कणकवली प्रत्येकी 24 फेऱ्या, सावंतवाडी 22 फेऱ्या तर कुडाळ मतदारसंघात 20 फेऱ्या होणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे. मिरजोळे MIDCतील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामात ही मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. टपाली मतदान मतमोजणीसह प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय एकाच वेळी मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. मतमोजणी प्रतिनिधींना मोबाईल वापरण्यास निर्बंध.
मतमोजणीसाठी येणाऱ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल आणता येणार नाही. या ठिकाणी मोबाईल वापरावर भारत निवडणूक आयोगानं संपूर्णपणे निर्बंध घातला आहे. याची नोंद घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची मतमोजणी उद्या 4 जून 2024 रोजी होणार आहे. त्या दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ तसेच देशातील इतर मतदारसंघांचा निकाल जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि शांतता राहावी याकरता सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दल सज्ज झालाय आणि याकरता जिल्ह्यातील विविध ठिकाणी फिक्स पॉइंट, नाकाबंदी, पोलीस वाहन पेट्रोलिंग असा बंदोबस्त नेमण्यात आलाय. तसेच संवेदनशील गावांमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. मतमोजणी निकालाच्या अनुषंगानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक अप्पर पोलीस अधीक्षक, 3 पोलीस उपअधीक्षक, 41 इतर पोलीस अधिकारी आणि 319 पोलीस अंमलदार असा बंदोबस्त नेमण्यात आलाय. तसेच 4 स्ट्रायकिंग, 2 दंगल नियंत्रण पथके सुसज्ज ठेवण्यात आलेली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा धक्का दिलाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला उद्धव ठाकरे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. उद्धव ठाकरे यांनी आचारसंहिता दरम्यान मतदान सुरू असताना संध्याकाळी 5 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेवर केंद्रीय निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. उद्धव ठाकरे यांनी 20 मे रोजी पत्रकार परिषद घेतली. या दिवशी मुंबईतील सर्व 6 लोकसभा जागांसह राज्यातील एकूण 13 जागांवर मतदान पार पडलं होतं. मुंबईत मतदानाच्या दिवशी अनेक मतदारांची नावं मतदान यादीतून वगळण्यात आल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. तसेच मुंबईकर मोठ्या संख्येनं मतदानासाठी घराबाहेर पडले, पण निवडणूक यंत्रणा कमी पडली. निवडणूक आयोगाकडून मुद्दाम ज्या ठिकाणी ठाकरे गटाला किंवा महाविकास आघाडीला जास्त मतदान होऊ शकतं तिथे मतदानासाठी मुद्दाम जास्त वेळ लावला जातोय असा आरोप उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. निवडणूक आयोगाच्या दिरंगाईमुळे मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या. अखेर कंटाळून अनेक मतदारांनी रांगेतून बाहेर पडत मतदान न करण्याचा निर्णय घेतला असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा परिणाम सध्या शेअर बाजारवर दिसतोय. देशात पुन्हा एकदा भाजपचं सरकार येण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
त्याचाच सकारात्मक परिणाम भारतीय शेअर बाजारात दिसतोय. आज आठवड्याचा पहिलाच दिवस. या दिवशी शेअर बाजारात मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता. त्याचा परिणाम आज सकाळच्या प्री ओपनिंग मार्केटमध्ये दिसून आला. प्री ओपनिंग मार्केट सेशनमध्ये मुंबई शेअर बाजार आणि राष्ट्रीय शेअर बाजार यांच्यात मोठी उसळी पाहायला मिळाली. सध्या शेअर बाजाराचं निफ्टी आणि सेन्सेक्स हे प्रमुख निर्देशांक चांगल्या स्थितीत दिसत आहे. त्याची प्रचिती आज सकाळच्या मार्केट प्री ओपनिंग सेशनमध्येच दिसून आली. लोकसभा निकालापूर्वी शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. त्यामुळे सत्राच्या पहिल्या काही मिनिटातच गुंतवणूकदारांनी चांगली कमाई केली. खेड शहरातील जगबुडी नदी पात्रात रविवारी सायंकाळच्या सुमारास विसर्जित केलेल्या मूर्त्या वर आल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी शहरातील विसर्जन कट्टा टीमनं या सर्व मूर्त्या एकत्र करून पुन्हा जगबुडी नदीपात्रात विसर्जित केल्या. खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीमध्ये रविवारी दुपारनंतर श्रींच्या काही मूर्त्या वर आल्याचं दिसून आलं. यामुळे शहरात खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच शहरातील विसर्जन कट्टा टीमचे संतोष शिंदे हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. यानंतर अचानक या मूर्त्या कुठून आल्या याची खातरजमा करून त्यांनी या सर्व घटनेची कल्पना खेड पोलिसांना देखील दिली. यानंतर खेड पोलीस आणि विसर्जन कट्टा टीमनं या सर्व मूर्त्या एकत्र करून शहरातील भोस्ते येथील विसर्जन कट्टा येथे आणून त्या पुन्हा पाण्यात विसर्जित केल्या. शहरातील एका मूर्तिकारानं या मूर्त्या बनवल्या होत्या. मात्र त्या बनवताना त्याच्याकडून चुकलेल्या खराब झालेल्या मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलं होतं. मात्र विसर्जित केल्या तेव्हा नदीला भरती होती. यामुळे ओहोटी सुरू झाल्यानंतर या सर्व मूर्त्या उघड्यावर आल्याने हा प्रकार समोर आल्याची चर्चा होती. उच्चपदस्थ सनदी अधिकारी असलेल्या दाम्पत्याच्या मुलीने उंच इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मुंबईत घडली. मुंबईत मंत्रालयासमोरील सुनीती या बहुमजली इमारतीवरून उडी मारून आज सकाळी या तरुणीनं आत्महत्या केली. लिपी विकास रस्तोगी वय 26 असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे सचिव विकास रस्तोगी आणि सनदी अधिकारी राधिका रस्तोगी यांची ती कन्या होती. आपल्या आई-वडिलांप्रमाणे शैक्षणिक यश मिळवू न शकल्यामुळे आलेल्या नैराश्यातून लिपी हिनं आत्महत्या केल्याची माहिती पुढे आली. तशा आशयाची सुसाईड नोट देखील पोलिसांना घरात मिळाली आहे. विकास रस्तोगी हे रत्नागिरीचे 2006 ते 2009 दरम्यान जिल्हाधिकारी होते आणि सध्या ते मंत्रालयात राज्याच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या सचिवपदी काम करत आहेत.
रस्तोगी कुटुंब हे वास्तव्याला मंत्रालयासमोरील सुनीती या इमारतीत आहे. लिपी विकास रस्तोगी हिनं आपल्या घरात आत्महत्या करण्यापूर्वी काही नोट्स लिहून ठेवल्या. महाराष्ट्र केडरचे IAS अधिकारी रस्तोगी यांच्या मुलीनं आत्महत्या केल्याचं कळताच मंत्रालयासह राजकीय क्षेत्रातील अनेकांनी सुनीती इमारतीकडे धाव घेतली. या घटनेनं विशेषतः रत्नागिरीतील नागरिकांना या आत्महत्येबद्दल विशेष दुःख झालं असून लिपी रस्तोगी ही काही काळ रत्नागिरीमध्ये होती. लिपी ही हरियाणातील सोनीपत येथे LLB अभ्यासक्रमाचं शिक्षण घेत होती. मात्र शैक्षणिक कामगिरी समाधानकारक नसल्याने ती चिंतेत होती. मुंबईतील मीरा रोड येथे टर्फ क्रिकेट खेळत असताना अचानक कोसळून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये गुलाबी जर्सी घातलेला तरुण टर्फ क्रिकेटमध्ये झटपट शॉट खेळताना दिसत होता. तो पुन्हा फलंदाजी करणार असतानाच अचानक तो तरुण जमिनीवर कोसळला आणि खेळाडू त्याला मदत करण्यासाठी धावले. खेळाडू त्याला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करताना दिसले, पण मैदानावर कोसळल्यानंतर तरुण प्रतिसाद देत नव्हता. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली. रिपोर्टनुसार मीरा रोडच्या काशीमीरा भागात टर्फ क्रिकेट खेळत असताना तरुणाला हृदयविकाराचा झटका आला. दमदार षटकार मारल्यानंतर युवा खेळाडू जमिनीवर कोसळला. या धक्कादायक घटनेचा काशीगाव पोलिसांनी तपास सुरू केलाय. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांचा खोळंबा झाला. बोरिवलीत केबल तुटल्याने सकाळी पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. मुंबईतील बोरिवली स्थानकावर तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. पश्चिम रेल्वेतील सर्व धीम्या गाड्या 15 ते 20 मिनिटे उशिराने धावत आहेत. आठवड्याच्या सुरुवातीलाच नागरिकांना कामाला जायला उशीर झाला. बोरिवली स्थानकावरील फलाट 1 आणि 2 वरील सेवा ठप्प झाल्यामुळे स्थानकावर गर्दी झाली. ओव्हरहेड वायरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.